राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. मोकभणगी विद्यालयात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती शिक्षक दिन म्हणून साजरी. मोकभणगी येथील मराठा विद्या प्रसारक संचालित महात्मा फुले हायस्कूल उच्च माध्यमिक विद्यालयात भारतरत्न तथा भारताचे उपराष्ट्रपती व राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती शिक्षक दिन म्हणून साजरी करण्यात आली. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अहिरे VR यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी विद्यालयामध्ये बहुसंख्य विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका उत्तम प्रकारे पार पाडली. मोठे होऊन शिक्षक होण्याचे स्वप्न उराशी बाळगणाऱ्या विद्यार्थ्यांनी शिक्षकाचे काम किती अवघड असते याचा प्रत्यय अनुभव घेतला. या प्रसंगी विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी शेवाडे तनुजा गौतम हिने मुख्याध्यापिका पदाची जबाबदारी उत्तम प्रकारे सांभाळली. तसेच इतर विद्यार्थी शिक्षकांनी वर्गावर जाऊन अध्यापनाची जबाबदारी पार पाडली. विद्यार्थ्यांचे अध्यापनाचे कामकाज पार पडल्यानंतर कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अहिरे VR या होत्या. या प्रसंगी विद्यालयातील सर्व सेवकांचा विद्यार्थ्यांनी सत्कार केला. तसेच बहुसंख्य विद्यार्थी शिक्षकांनी वर्गात अध्यापन करत असताना त्यांना आलेले अनुभव कथन केले. विद्यालयाचे उपशिक्षक जी श्री पवार JU यांनी विविध उदाहरणे देऊन शिक्षकांची भूमिका मांडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमती अहिरे VR यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे शिक्षण क्षेत्रातील योगदान स्पष्ट केले. शिक्षक हे ज्ञानदानाचे पवित्र कार्य करून समाजसेवाच करतात. जगातील प्रत्येक व्यक्ती हा शिक्षकांमुळेच घडतो, असे त्यांनी आपल्या भाषणात सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कोमल शेवाडे, गायत्री पवार, ऋषिकेश शेवाडे यांनी केले. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. lokshahi18News, Yogesh Patil, Kalwan.